श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. बघा कसा मोत्या बसलाय वरी मस्तपैकी. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असंच मस्त मस्त गावाकडचे छान व्हिडिओ बघत राहा. हो का, इथं दांड्या टाकलेली तर त्याच्यावर जाऊन मोत्या बसलाय. आणि इकडं साक्षी दिदी मस्त उभारली आहे आणि इकडं काम चालू आहे. तुम्ही म्हणत होतो ना भाऊजी काय करतात, भाऊजी काय करतात, बघा हे काम करतात असे सेंटरिंग, प्लास्टर, बांधकाम. आता हे दुसऱ्याच्या घरासाठी आहे, आपल्या घरासाठी नाही आहे. तरी इकडं काम चालू आहे. आणि इकडं मस्त शाळेच्या ग्राउंडमध्ये असं जनावरं चारत आहेत. इकडून राजा हिंदुस्थानी आलेला आहे. इकडं मस्त काम करायला. तर पावसाचा एक सडाका येऊन गेलाय, त्याच्यानं त्यांचे सगळ्याचे कपडे वल्ले वल्ले झाले. तर आणि आम्ही आता फराळाची तयारी करत आहे. लक्ष्म्याच्या करंज्या करून घेत आहे. दीदी लाटून दिली आहे लाट्या आणि मी भरायला लागले. असं मस्त छान करंज्या मऊ लुसलुशीत करून घेतलो आम्ही. आणि मैदा तिमते वेळेस कधी पण मऊ असं एकदम जिभेवर असं ठेवल्या ठेवल्या इरगळायसारखी करंजी बनते. दुधामध्ये मैदा तिंबून घ्यायचं आणि थोडा वेळ भिजत घालायचं. म्हणजे छान लुसलुशीत मऊ करंज्या होत्या आता. तर असं मी करंज्या करून घेत आहे. बघा किती मस्त झाले आता. आणि थोडं थोडं सगळं करून घ्यावं लागते. आणि तितका बाकूर राहिला आहे, आणखीन करंज्या काही करायची तर. हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि असं छान छान गावाकडचे मस्त व्हिडिओ बघत राहा. तर आता आपल्या करंज्या झालेली इथं आणि मी मोदक करत आहे. बघा किती छान मोदक करून घेत आहे लक्ष्म्यासाठी, गणपतीसाठी. लक्ष्म्याचं पण फराळाचं होत आहे आणि गणपती बाप्पाला पण थोडे मोदक करून घेतले आहे मी.
आणखीन थोडी करायला लागले दीदी, लाट्या लाटून ठेवलेल्या आहेत इथं. असं छान मस्त मोदक करून घेत आहे आम्ही, बघा तुम्ही. तर आपले मोदक पण झालेले आहेत तयार. आता करंज्या तळून घेत आहे मी थोड्या थोड्या, थोड्या तळले आहे, आणखीन बाकी आहेत. असं मस्त छान, जास्त काळपट नाही तळून घ्यायचं, थोडे थोडे पांढऱ्याच राहू द्यायचं, म्हणजे दिसायला पण छान दिसते आता आणि मस्त होत्यात. असं मस्तपैकी तळून घेत आहे मी आणि थोडं थोडं बनवून घ्यायचं. तरी मी आता नुकती करून घेणार नुकतीचे लाडू. आता आपल्या करंज्या तर झालेल्याच आहेत म्हणायचं, थोड्या तळल्या आता थोड्या तळायच्या बाकी आहेत. छान असं मस्तपैकी तळून घेत आहे मी. आता थोड्या करंज्या आपल्या तळायच्या बाकी आहेत. तर असं लक्ष्म्याचं सण म्हणलं तर आपल्याला रात्र काढावंच लागते. असं थोडं थोडं करून फराळाचं पूर्ण करून घ्यावंच लागते. आणि माझी सासूबाई होती तेव्हा मी असं लक्ष्म्या बसवायचे, नंतर त्यांनी स्वयंपाक करत होते. आता साक्षी दीदी लक्ष्म्या बसवणार आहे. आता आपल्या थोड्या थोड्या करंज्या करून घेत आहे, थोड्या थोड्या आता तळायच्या बाकी आहेत. बघा किती छान मस्त पांढऱ्या शिपट झाल्यात आपल्या करंज्या. असं मैदा दुधामध्ये तिंबून घ्यायचं, मऊ पांढऱ्या शिपट लुसलुशीत छान जिभेवर ठेवलं तर असं इरगळून जायसारख्या होत्या. आता बघा किती छान आणि नाजूक नाजूक छान झाल्या आता मस्त. बघा कुठं डाग तर पडलाय का बघा करंजाला, एकदम छान बनवत आहे का नाही, किती छान बघा बरं. असं मस्त छान तळून घ्यायचं. बारीक गॅसवर तळलं का करपत पण नाहीत आपल्या करंज्या, डाग पण नाही लागत करंजाला. कोथिंबिरीचं पान पडलं होतं. तर असं काढून घ्यायचं एकसारखं. सगळ्या करंज्या आल्यात बघा झाऱ्यामध्ये. आता आपल्या करंज्या तळायच्या झाल्या, आता मोदक तळून घेत आहे मी गणपती बाप्पासाठी.
मोदकसुद्धा त्याच पिठाचे आहेत आणि तेच बाकूर आहे. आणि बाकूर कसं बनवले मी सांगते. खोबरं भाजून घ्यायचं चिरून आणि वाटून घ्यायचं. आणि नंतर विलायची सोप विलायची थोडीशी घ्यायची आणि नंतर विलायची थोडी घ्यायची आणि सोप भाजून घ्यायचं आणि थोडीशी साखर टाकून मस्त वाटायचं आणि बाकूरमध्ये मिक्स करून घ्यायचं. खोबरं पण भाजून घ्यायचं आणि बारीक छान वाटायचं. कोणी खिसून घेते पण खिसून नाही घ्यायचं. भाजून मस्तपैकी मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं बारीक, टच टच नाही लागत. आणि खोबरं विलायची सोप भाजून वाटून घ्यायचं आणि मस्तपैकी छान बारीक वाटून घ्यायचं आणि मिक्स करायचं रव्यामध्ये. आणि साखर पण वाटून घ्यायचं मिक्सरला. रवा जर मोठा असला ते पण वाटून घ्यायचं बारीक, मस्त होतं मिक्सरला वाटलं की. आपला बारीक रवा होता त्याच्यामुळं नाही वाटून घेतली मी. नंतर मी आपल्या करंज्या थोडेसे फुलं झाले. नंतर मी नुकती गाळून घेत आहे लाडूसाठी. असं छान नुकती बघा किती छान आली आपली. हे एकदम गोल गोल बुंदी आलेली आहे नुकतीची. असे दाणे छान गोल गोल पडल्यात आणि मस्त बनली आपली नुकती. आणि मी काही जास्त नाही करत, थोडं थोडं लक्ष्मीच्या फराळापुरतं करत आहे. थोडं थोडं का होना करावंच लागतंय. तर अशी मस्त छान नुकती आपली तयार होत आहे. पसारा तर भरपूर पडलेला आहे. असं तेल छान नितळून घ्यायचं आणि मध्ये थोडी पण ठेवायचं नाही, सगळी नाव नाव काढून घ्यायची. बघा किती मस्त झाली आपली नुकती, एकदम गोल गोल मस्त छान.
नंतर मी शेव करून घेत आहे. काटेकोंडबळे शेव. शेव पण आपला छान फुगून आला मस्त. तरी फराळाचं तेन कसं वाटलं का नाही. आणि मी लाडू पण बनवून घेतली आहे, पण ह्याच्यामध्ये ते चार्जिंग नसण्यानं थोडी लाईट गेली आमच्या गावाकडे, त्यामुळं राहिलं. तर आपल्या चॅनलला तरी आमच्या व्हिडिओ कसं वाटतात तुम्हाला काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईबर करा. चला मग बाय.